वरच्या साईडनं पण तेल लावूया. मस्त पोळी आपली फुगलेली आहे बघा. फुगलीकडनं सगळीकडनं असं फिरवायचं, म्हणजे एक सुरून सगळी छान पोळी फुगून तयार होते. मग आमटीला उकळी आले, जास्त असं खळखळ उकळू द्यायचं नाही. अशी उकळी आली कीच गॅस बंद करायचं. जास्त उकळून घेतली तर मग चव उतरत नाही, जास्त चांगली होत नाही. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर दुसऱ्या गुरुवारांच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. वैभव लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर असो. तर झाली का तुमची सर्वांची पूजेची तयारी? पूजा वगैरे करून झाली का? मी पण आत्ताच पूजेची मांडणी केलेली आहे. तर हे बघा, मी अशी मांडणी केलेली आहे पूजेची. लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. इकडं खारीक बदाम सुपारीची पूजा करून घेतलेली आहे. दोन्ही बाजूनी दोन समय लावले. वरती देवपूजा, देवापाशीच मी देवाच्या पाट्यापाशीच इथं खाली पूजा मांडलेली आहे लक्ष्मी मातेची. इकडं आरतीचं ताट वगैरे काढून ठेवलेलं आहे. अजून मला पोथी तेन वाचायचे. दुसरा नारळ पण एवढा उमगलेला आहे बघा. तो अगोदरचा चांगला मोठा झालेला, गावाला दिले मी. पूजेची मांडणी करून झाले. तर आता मी घेते पोथी वाचून. ईश्वरी झोपलेली आहे, त्यामुळं घरामध्ये शांत वातावरण आहे. तर इथं माझी सर्व पूजा करून झाली, पोथी वाचून झाली, आरती पण झालेली आहे. मस्त पूजा झाली, प्रसन्न वातावरण, आरती पण छान झाली. आता लागायचे स्वयंपाकाच्या तयारीला. तर पूजा तर झाली, आता करायचे स्वयंपाक. तर आज बनवणार आहे स्वयंपाकामध्ये पुरणपोळी, कारण नागदिव्याला मला पुरणपोळी केली नव्हती मी घरी आणि नागदेवाचा व्हिडिओ पण नाही, कारण सरोजाताईने आम्हाला जेवायला केलं त्या पुरणपोळी नागदेवाला, त्यामुळे तिकडे गेलतो. तर व्हिडिओ पण नाही आणि घरी पुरणपोळी पण नाही, फक्त देवापुरतं नैवेद्य केलं मी. तर आज मी गुरुवार निमित्त करणार आहे पुरणपोळी. तर व्हिडिओ तुम्ही सगळेजण बघा. तर आता लागते स्वयंपाकाच्या तयारीला. कसा पटापटा करायचा ते दाखवते. इकडं कुकरला डाळ लावून घेतलेली आहे. एक साईडला भात, भरड भाजी, बाकीचं पण सामान काढून घ्यायचे. डाळीला वेळ लागतो, डाळ शिजेपर्यंत. आता बाकीची तयारी. तर डाळ शिजेपर्यंत मी इकडं पातेल्यामध्ये भात ठेवला होता. तर भात बी आपला इथं तयार झालेला आहे गरमागरम. डाळीला वेळ लागतो, डाळ शिजेपर्यंत भरपूर आपलं साहित्य तयार होते. डाळीतलं मी कुकरला झाकण न लावता डाळ शिजवून घेतले, कारण मला आमटीसाठी पाणी काढून घ्यायचं होतं म्हणून. जर झाकण लावलं तर मग डाळीला पाणी कमी लावून डाळ शिजवून घ्यायला लागते कुकरला, म्हणून मी आज झाकण न लावताच असं प्लेट ठेवून शिजवून घेतलेलं आहे. आमटीला पाणी येळून घेतले.
त्यासोबतच भरड्याला मी ते एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, सुकी आहे, न भिजू घालताच हरभराची डाळ अशी वाटून घेणार आहे. लवकर होतो अशा पद्धतीचा आपण भरडा. जर भिजू घातलं तरी पण पाणी निसरून आपण ते पण वाटून घेऊ शकता, पण मी हे करते त्यामुळे मला ही सोपी पद्धत वाटते. डायरेक्ट आधी डाळ वाटून घेते आणि त्यानंतर मिक्स करून उकडून घेते. तरी तुम्ही 5 मिनटं चांगलं डाळीला असं झाकून ठेवलेले होतं, तर पळीनं थोडंसं असं रगडून घ्यायचं, साखर न टाकण्याच्या आधीच थोडंसं म्हणजे बारीक करून घ्यायचं असं. आपल्याला पुरण पात्रामध्ये किंवा त्या पुरण चाळणीमध्ये काढताना जास्त वेळ लागत नाही, लगेच निघून जाते. तर इथं मी वाटीने 2 वाट्या डाळ घेतलेली होती, त्याला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला थोडं गोड आवडत असेल डाळीपेक्षा किंचित जास्त डाळ घ्यायची व साखर घ्यायची. थोडंसं कमी घेतलं तरच पुरणाला कलर येतो चांगला असा. जास्त घेतलं ना मग ते गोडामुळं पुरण असं थोडंसं काळपट होते. तर साखर टाकले, चांगलं पुरण आता आपण घट्ट शिजवून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं, बारीक गॅसवर शिजवायचं, कारण वाडोळ लागते तर खाली बूड धरते, म्हणून गॅस फास्ट करायचं नाही पुरण शिजताना. कुकरला आपण डाळ लावली की लगेचच पुरण बनून तयार होते. पातेल्यापेक्षा कुकरमध्ये जरा लवकर होते, कमी वेळामध्ये आपला पुरण पोळीचा स्वयंपाक लवकर तयार होतो. तर एवढं पातळ आहे तर आपल्याला ह्याला घट्ट असं शिजवून घ्यायचे. साखर टाकल्यानंतर पातळच होते. चांगलं आता हलवत हलवत सारखं हलवत घ्यायचं आणि चांगलं घट्ट आपण ही डाळ शिजवून घेणार आहे आता. तर इथं भरड भाजी पण मी अशी वाटून घेतली आहे, अशी घ्यायची रवाळ वाटून, म्हणजे लवकर उकडतो आणि चांगला भरडा तयार होतो. एकदम मोठं पण नाही आणि लई बारीक पण नाही. त्यामध्येच टाकणार आहे आता मिरची पावडर, त्यानंतर हळद पावडर आणि मीठ. तर मिक्स करायचं आणि चांगलं आधी भिजवायचं, थोडंसं पाणी टाकून भिजवायचं म्हणजे चांगलं भिजतो. जसं आपला मोठा रवा आपण काय करताना भिजतो तसं हे पण भरडा पण चांगला असं मिक्स करून भिजवून घ्यायचा. असं मिक्स करायचं आणि ह्याला असंच सोडून द्यायचं आता झाकून ठेवून. नंतर ह्याचे मुटके बनवायचे. चांगलं पाणी आहे त्यामुळं भिजून जाईल, असंच सोडायचं आता ह्याला. पुरण चांगलं बऱ्यापैकी घट्ट होत आले, त्यामध्ये टाकणार आहे विलायची, त्यामुळे थोडी विलायची घेतली आहे इथं. पोळपाटावर अशी चांगली साखर टाकून मोठी मोठी अशी रगडणार आहे आणि अशी चांगली मोठी मोठी रगडून घेते. जास्त असेल तर मिक्सरला बारीक होते, थोडी असली की आपण असं करून टाकायचं, एकदम सोपी पद्धत. थोडीशी बडीशोप असेल तर बडीशोप पण घ्यायचं मिक्स करून, थोडी चांगला स्वाद येतो आपल्या पुरणाला. बघा आता वाटून घेतलेली विलायची डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकते मी अशी.
मिक्स करून घेऊ आपण. पुरण चांगलं घट्ट झालेलं आहे, असंच पाहिजे. थंड झाल्यावर अजून चांगलं घट्ट होते, मग आपल्याला पोळीमध्ये अगदी बरोबर होते. एवढा असेल की आता गॅस बंद करून आपण हे काढून घेणार आहे. तर मिक्स केले मी इथं सगळं, गॅस बंद करते आणि गरम गरमच लगेच निघते. तर मी इथं हे चाळण आहे पुरणाची, त्यामधनं काढून घेणार आहे. लगेच गरम गरम असं टाकायचं, जास्त वेळ लागत नाही गरम काढलं की. पोळं हळू बघून करायचं, नाहीतर मग मी गरम गरम म्हणते म्हणून तुम्ही घाई घाई करतात. तर पुरण सगळं मी इथं गाळून घेतलेलं आहे आणि ते एका छोट्या प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. तर पुरण ठेवूया आता साईडला. आता आमटीच्या मसाल्याची तयारी करूया. तर आज आमटीच्या मसाल्याची तयारी मी हो का असं अख्खं खोबऱ्याचा खोबरा घेतला आहे आणि ते चांगलं भाजून घेते आणि कांद्याला हो का मी असं कट करून घेते थोडंसं, पण डायरेक्ट आज असं गॅसवरती भाजून घेणार आहे. दरवेळेस मी प्रत्येक वेळेस तव्यावरती तेल टाकून भाजून घेते, पण ह्यावेळेस असं जाळी ठेवून भाजून घेणार आहे. सगळीकडनं सारखं असं फिरवायचं, थोडासा वेगळ्या पद्धतीचा आज आमटीला मसाला करायचा जरा. तसं गावाला चुलीवर आरावर चांगलं भाजता येते, पण गॅसवर तेवढं जमत नाही व्यवस्थित. तरी पण आपण ह्या जाळीनं असं फिरवून वगैरे जाळून हे करून खोबऱ्याला लगेच पकडते असं. जास्त पण त्याला जाळ धरू द्यायचं नाही, कारण मग लगेच ते लई काळं होऊन जाईल खोबरं आपलं. आरावर कसं जाळ पकडायचं टेन्शन नाही, कोळशाचा चांगला खवखव आर पडते, मस्त भाजता येते. वर मी सगळी पण चांगलं भाजून घेतले बघा, हो का मधून बाहेरून दोन्ही साईडनं सारखं फिरून कांद्याला एक अजून 5 मिनटं भाजून घेते चांगलं. तर चांगलं तेल सुटते, आपण डायरेक्ट असं वाटून घेतले बघा. ते तर बघा सगळं बारीक वाटून घेतले मी खोबरं असं एकदम तेल झालेलं आहे बघा, पूर्ण असं बारीक तेल निघोस तर वाटून घ्यायचं. ते चांगलं वाटून झाले, काढून घेते आता खोब साईडला प्लेटमध्ये. असा गोळा तयार होते लगेच बारीक वाटून झाले की. चांगलं तेल सुटलं की एकजीव खोबरं चांगलं वाटून तयार होते, मस्त आमटीला अजून जास्त तेल सुटते. बघा साईडनं किती तेल झालेलं आहे बघा, खलबत्त्यात पूर्ण तेल लागलेलं आहे.
तर डायरेक्ट कांदा पण आपण ह्याच्यातच वाटून घेणार आहे. थोडंसं असं वरचं साल काढून घेते, जास्त काळं पडलेलं. तर डायरेक्ट अख्खा कांदा आपण वाटून घेऊया. साईडला तेल लागलेलं आहे ते पण आपल्या कांद्यामध्ये मिक्स होऊन जाते. थोडं हळूहळू वाटायचं कारण मधलं जे कांदा आहे ते निसटतो. आमटीचं वाटून घेतलेलं आहे सगळं, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक. आता हे ठेवते साईडला. आपण भरडा चांगला भिजलाय तर भरडा पण उकडायला ठेवूया तोपर्यंत. इथून मसाले वगैरे काढेपर्यंत आमटीला फोडणी देईपर्यंत भरडा उकडून तयार होते. मग मी आता भरड्याचे मुटके करून घेते. भिजला की असा चांगला सुटसुटीत मुटका बनवतो. वरती पाण्याला उकळी आले, त्यामध्ये टाकते आता हे मुटके करून घेतलेले. उकळून घ्यायचं चांगलं 5 मिनटं अजून. भरडा चांगला उकळून घेईपर्यंत बाकीचे आमटीचे अजून मसाले वगैरे काढून घेते. भरडा पण उकडून झाला, असं कट करून ठेवलं म्हणजे थंड झाले की फोडायला बरं पडते म्हणून. तर घेऊया आपण आता आमटीला फोडणी द्यायला. मी मोठं पातेलं. ईश्वरीची झोप पण झाली, ईश्वरी पण उठली.
ईश्वरीनं पसारा कसा काढलाय बघते ते अद्रक लसणाचा. आणि ते चमचा लागल.
त्याला खाऊन खायला ते काय डोकं चालवतील लेकरं.
हो सरकार.
आणि हाताने एक एक खा, चमचा लागला तर उगाच टोचलं मध्ये.
मध्ये दाब की तसं चमच्याने डायरेक्ट पातेल्यात बोटाला लागल.
पातेल्यात तेल टाकले, तेल चांगलं गरम झाले, टाकूया आता जिरा मोहरी.
मसाला,
गरम मसाला,
काळं तिखट, लाल तिखट.
इकडं काळं तिखट, लाल तिखट घेतले, गरम मसाला घेतलेला आहे एक, हे दुसरा शाही गरम मसाला घेतलेला आहे. नंतर इकडे एक वाटून एक प्लेटात आणि मसाला एका प्लेटात काढले.
ते खावा दीदी सोबत. पाणी द्यायचे.
पाणी द्यायचे, पाणी देते. जिरा मोहरी चांगली तडतडली, त्यामध्ये टाकू आपण अद्रक लसूण. त्यात टाकते खोबरं.
द्या ना जा.
तू आले ना अजून मला चिटकते.
मी जाऊ?
जा.
मी जाऊ?
काय बनवताय? आमटी, आपली पोळीची आमटी.
पोळ्या बनवले.
हा.
खोबरं भाजलेलं आहे, त्याला मग जास्त वेळ लागत नाही. आता टाकते कांदा. कांदा पण आपण भाजून घेतलाय, त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं कांदा खोबरं असं भाजून झालं हो का बघा, वरवर येते चांगलं. त्यामध्ये टाकूया आता मसाले. सगळे मसाले एकदाच टाकते. मसाले चांगले मिक्स करून घेऊया. लाल थोडंसं टाकले कलरसाठी, थोडीशी कोथिंबीर टाकते. सगळीकडे हलवून घ्यायचं, मसाले चिटकन असेल. मस्त वास आला मसाल्याचं तेलात भाजलेला.
दुसऱ्याने वास आला म्हणला पाहिजे, फोडणी मारणाऱ्यांनी नाही.
<laughs>
आहे का नाही येशू? हां, बघ बरं त्या.
मसाले भाजायला तर टाकूयात आमटीचं पाणी. टाकल्या टाकल्या झाकून ठेवते, कारण फोडणीचा वास मधीच बसतो म्हणून झाकण ठेवायचं. 2 मिनिटांनी मग सगळं टाकून द्यायचं आपण घेतलेलं तेवढं आमटीचं पाणी.
ओहो, झाली का आमटी? जेवायची आता?
हां हां, <laughs> जेवायचे लगेच.
होय का बाई? का बरं गेली नाही दीदी सोबत ते?
मस्त आमटीला फोडणी बसली.
दीदी सोबत का गेली नाहीस तू?
आता टाकते त्यामध्ये मीठ,
दीदी आलती की घ्यायला?
चवीनुसार मीठ.
सरका तुम्ही, सरका आता. काय बी नाही.
वरून टाकते थोडी कोथिंबीर अजून. आणि चांगली आता एक उकळी काढून घेऊ आता आमटीला मस्त. मग आमटीला उकळी आले, जास्त असं खळखळ उकळू द्यायचं नाही. अशी उकळी आली कीच गॅस बंद करायचं. जास्त उकळून घेतली तर मग चव उतरत नाही, जास्त चांगली होत नाही. गॅस बंद करायची अशी आणि झाकून ठेवायचं. मग इकडे भरड्याला फोडणी द्यायला तेल पण चांगलं गरम झालं. जिरा मोहरी कडून झालं की त्यात टाकते आता कांदा. कांदा भरपूर घेतला आहे, कढीपत्ता भेटला नाही, कांदा भरपूर घेतला. कांदा भरपूर टाकायचा भरड्याला. चांगला परतून घेऊया आपण आता कांदा. कांदा चांगला आपला लालसर भाजून झालाय, त्यामध्ये टाकायचा भरडा. जर वल्ला वाटून घेतला तर तेलात टाकण्यात येते. आपण अगोदरच ह्याच्यात मिरची हळदी पावडर टाकलेला आहे, त्यामुळे आता तेलात टाकायची काही गरज नाही. डायरेक्ट भरडा टाकून मिक्स करून घ्यायचा आता. मला तर असं सोपं पडतो, कधी पण मी अशाच पद्धतीने करते, एकदम छान सुटसुटीत होते. कांद्यात मिक्स करून झालं की आता टाकूया कोथिंबीर.
कोथिंबीर टाकून पण चांगलं मिक्स करून घ्या आपण. मिक्स करून झालं की आता झाकायचं आणि गॅस बंद करायचा. देवाचं नैवेद्य तयार झाले बघा, मी प्लेटमध्ये काढून घेतले. इकडं लक्ष्मीसाठी, इकडे देवातवरती मंदिरासाठी त्यांनी काढून घेतले. त्यावरतीच भरडा, आमटी आणि थोडंसं तूप दूध लावून घेते पोळीला.
काय चालू आहे? इबीत इबीत कुठं लावायचं आहे माहित आहे का? कुठं लावते ती इबीत? आ सगळं वाटोळ करायला बसायचं देवा पुढं.
ईश्वर तसं करायचं नाही, जे जे बाप्पाचं आहे ते सरक साईडला असं बस.
खरा
जे बाप्पाला नेऊन ठेवतो आपण. हा
जय कर बर. हा, जय लक्ष्मी माता.
कसं चटकाची भीती आहे, जे बाप्पाला करते ग अगरबत्ती अशी ओवाळायची. ये पुढे ये, जे करता जे बाप्पाला निवडते. पोली पोली लक्ष्मी माता.
वर ठेव की वाटेवर.
जय कर ईशू, जय कर. तर आता पोळ्या करून घेते. पोळ्या करायला घेतल्या आता. पोळ्या गरमागरम पोळ्या या खायला सर्वजण. ज्ञानेश्वरीला त्यांनी भूक लागली ईश्वरीला ते, त्यामुळे बसले तर शांत. आता पोळ्या चालू आहे तोपर्यंत शांत बसा म्हणतात. या कोणाकोणाला पोळ्या आवडतात, पुरणाची पोळी गरमागरम खायला. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहत जावा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कसे वाटतात ब्लॉग कमेंटमध्ये जरूर सांगत जावा. कालच्या साईडला भाजले, पलटी करून घेते.
तेल लावून घेते आता पोळीला. वरच्या साईडनं पण तेल लावूया. मस्त पोळी आपली फुगलेली आहे बघा. फुगलीकडनं सगळीकडनं असं फिरवायचं, म्हणजे एक सुरून सगळी छान पोळी फुगून तयार होते. ते उचलून टाकताना फुटेल. दोन्ही पण मी छान भाजून झाली, पोळी पण मस्त फुगली. आता काढून घेते गरमागरम पोळी दुरडीमध्ये. बघा करून घेते आता पटापटा पोळ्या.
हाय म्हणायचं, बाय बाय नाही. हाय, या जेवण करायला, या जेवण, पोळी खायला या, पोळी खायला या. हा, पोळी खायला या. आईनं पोळी केली आहे.
पुरणपोळी
म्हण बर. हो हो, तर या जेवायला झालाय बघा स्वयंपाक रेडी.
दुधू.
पुरणपोळीचा बेत आहे आजचा.
आजचा पुरणपोळी बेत.
चला तर झालेला आहे स्वयंपाक. फक्त आता भजी आणि पापडाची कमतरता आहे, ती आता नेक्स्ट टाइम,
<laughs> नेक्स्ट टाइम.
कारण भूक लागली आहे, उपवास आहे.
घे ग, ती पोळी असं कर, तूप टाकते.
वरी तुपाची धार, काटा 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 टाका, काटा. तात्या काय म्हणतात, काटा झाला का? काटा टाका.
तुपाचा काटा.
हा,
तात्या तो माझा काटा झाला का तयार?
खावा रगडून, गावाला गेले की आणता येते आणखी आता.
दूध टाका.
बघा कशी झाली आमटी.
पुरणाच्या पोळ्या.
बघा आमटीला कशी आली तर्री, एक नंबर
तर्री तर्री.
दूध टाका.
आमटी, झणझणीत आमटी, वरून तुपाची धार.
आई दुधात टाकी.
हो, तुला दुधा टाकायच्या,
हा
नको वाटीला लागते ते.
पोळ्या टाकून खायचं ना. खा.
हा, चला
बघा बघा आमटी
कशी तरी आलेली आहे, छान मस्त.
ओ मॅडम खाली बसा, चला.
भरडा.
चला तर मी सांगते.
हा चला,
दूध, आमटी, भात, भरडा, पोळी.
चालू करा आता.
मी घेते इकडं मोठा.
छान झालं.
आमटी झुरका मार बरं. लिंबू घ्या की रे.
आमटी टाका.
हा.
तूच तुला ताट घे.
तुझी सर्दी गायब होते. कशी झाले?
छान.
चला तर आम्ही घेतो जेवण करून आता. इकडे या तुम्ही पुढं.
ईश्वर आमच्या नुसत्या चक्रा होत्या आता ह्या.
हो हो, काय झालं, लागलं होय? वर कशाला चढली होती मग? हा चला कर.
या मस्त गरमागरम ह्या ताट वाढून झालेले आहेत. उपवास सुडा घेतलेला आहे आणि इशूची घाई चालली आता मागं पुढं मागं पुढं. तर जेवणाची घाई आणि ती काही एका जागी बसत नाही. तर मस्त आहे आजचा जेवणाचा पुरणपोळीचा बेत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहता. Bye bye.
Bye bye.
See you.
इकडे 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 असं बघून करायचं असते. Bye bye, see you. भेटूया आम्ही नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
तोपर्यंत धन्यवाद. <laughs> धन्यवाद.
Bye bye. Bye.
बघा आमच्या ईश्वरीचा किती गोड आवाज आहे. अरे बाप.